आज राहुल गायकवाड यांचा वंचितचे उमेदवार यांनी उमेदवारी अर्ज मागे घेऊन प्रकारे धक्का दिलेला आहे. तर असं म्हणजे असं म्हटलं जातं की त्याच्यामुळे काहीतरी षडयंत्र आहे महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या किंवा काँग्रेसमधल्या नेत्यांच्या, तर तुम्ही कसं बघता याच्याकडे?
एक तर सोलापूर लोकसभा हे अनेक वेळा भारतीय जनता पार्टीने जिंकलेली आहे. आम्ही इलेक्शनला सामोरे जात असताना मोदीजींच्या विकास जनतेपुढे घेऊनच ही निवडणूक जिंकलेली आहे. परंतु वंचितच्या उमेदवारांनी जो उमेदवारी अर्ज मागं घेतला, मला असं समजलं की त्यांच्या पक्षाला सुद्धा माहीत नव्हतं की तो उमेदवारी अर्ज त्यांनी मागे घेतला आहे आणि त्यांचे जिल्हाध्यक्ष मागणं पळत आले हेच मी बातम्यातून वाचलं. खरं तर कुठल्याही विचारधारा नसलं की असं घडत असतं आणि त्यामुळं याच्या मागं नक्की महाविकास आघाडीचं षडयंत्र, मोठ्या मोठ्या नेत्यांचं त्यांच्या मागं षडयंत्र असू शकतं असं मला शंका आहे. परंतु यामध्ये मुळे आम्हाला काही फरक पडेल असं काही नाही, कारण जनतेच्या घराघरापर्यंत विकास पोहोचवण्याचं काम भारतीय जनता पार्टी माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पोहोचलेला आहे. त्यामुळं कुणी माघार घेतली, कुणी काय केलं तरी भारतीय जनता पार्टी या ठिकाणी जिंकणार आणि विकास कामावर या ठिकाणी नक्की जिंकणार आहे. त्यामुळं त्यांनी काय केलं ते षडयंत्र आहे का, तर त्याच्यामध्ये जनतेला सगळं माहिती आहे की कोणी काय केलं आणि जनतेने सगळं उघड्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. ते उद्या सगळ्या मीडियामध्ये सुद्धा येऊ शकतं. आम्ही त्या ठिकाणी होतो आणि हे कृत्य काही चांगलं नव्हतं. लोकशाहीला लोकशाहीचा ठपका भारतीय जनता पार्टीवर ठेवून आरोप आमच्यावर आणि गपचीप माघार हे काही संयुक्तिक वाटलं नाही, कारण आम्ही लोकशाही मानणारी लोक आहोत. खऱ्या लोकशाहीचा अनादर हा काँग्रेसच्या काळामध्येच झालेला आहे आणि त्यामुळं संविधान बचाव म्हणून कोणी तर भारतीय जनता पार्टीवर शब्द ठेवून माघार घेत असेल तर ते त्यांच्या पक्षातल्याही लोकांना खऱ्या अर्थाने माहिती आहे का नाही मला माहीत नाही, परंतु भारतीय जनता पार्टी संविधानासाठी लढेल, संविधानामध्ये कुठेही बदल करणार नाही हे आमच्या नरेंद्र मोदीजी, गडकरी साहेब, फडणवीस साहेब यांनी वेळोवेळी सांगितलेले, परंतु विरोधकाकडे कुठलेही मुद्दे नाही आहेत, त्यामुळे संविधानावर बोट ठेवून फक्त आरोप करण्याचं काम या ठिकाणी करतायत. त्यामुळे अशा आरोपाला आम्ही भीक घालत नाही.
हो सर, तुम्ही अनेक वर्षांपासून राजकारणात आहात, अनेक निवडणुका बघितलेल्या आहेत, अनेक निवडणुकांमध्ये तुम्ही प्रमुख म्हणून काम केलेलं आहे भाजपतर्फे. तर असे षडयंत्र तुम्हाला म्हणजे ह्याच्यापूर्वी दिसून आले होते का? असे घडले होते का सोलापुरात असू दे किंवा महाराष्ट्रात असू दे, अचानकपणे उमेदवारी मागे घेण्यासारखे असे षडयंत्र?
हो, असे षडयंत्र अनेक वेळा गल्लीपासून दिल्लीपर्यंत काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेस उमेदवार मिळू नये ह्याच्यासाठी सुद्धा अशा अनेक प्रयत्न जिल्हा परिषद, पंचायत समिती अशा अनेक इलेक्शनमध्ये या मान्यवर मंडळींनी केलेले आहेत. परंतु आशानी म्हणतात ना, एक म्हण आहे मराठीमध्ये, कोंबडा झाकल्याने सूर्य उगवायचा राहत नाही. त्यामुळं सूर्य मागच्या दहा वर्षापासूनच विकासाच्या माध्यमातून माननीय नरेंद्रभाई मोदींच्या माध्यमातून उगवलेला आहे आणि जनतेला कळून चुकलंय की त्यांना घर असेल, पाणी असेल, रेशन असेल, हे त्यांना कुठल्याही मोबदला न घेता वेळोवेळी मिळत आहे. आणि स्वतः राहुल गांधीजी म्हणाले होते की काँग्रेसच्या काळामध्ये एक रुपया पाठवल्यानंतर लोकांपर्यंत पंधराच पैसे पोहोचतात, परंतु हा बदल माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलाय की पाठवलेला रुपया ना रुपया गोरगरिबापर्यंतच पोहोचतो. त्यामुळं पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हे धोरण काँग्रेसचं त्यांनी आता जनतेसमोर चालणार नाही आणि जनता फार ओळखून आहे. त्यामुळं त्यांनी आमच्यावर नको ते चुकीचे आरोप संविधानचे करू नये, कारण संविधानाचा खऱ्या अर्थाने सन्मान हा भारतीय जनता पार्टी व महायुतीनेच केलेला आहे. मग ते बाबासाहेबांचं घर घेण्याचं लंडनमधला विषय असो, या ठिकाणी मुंबईमध्ये स्मारक बांधण्याचा विषय असो, जागा देण्याचा असो, हे सगळं खऱ्या अर्थानं करताना महायुती आणि भारतीय जनता पार्टीनेच हे विचार पुढे आणलेले आहेत.
सोलापूरच्या राजकीय क्षेत्रात अशी देखील चर्चा चालू आहे, आजच्या राहुल गायकवाड यांच्या उमेदवारी अर्ज मागे घेण्यामागे अ, काँग्रेसचा किंवा महाविकास आघाडीचा हात आहे. तर ही चर्चा तुमच्या कानावर पर्यंत आली आहे का?
ते ही चर्चा कानावर म्हणण्यापेक्षा लोक उघड्या डोळ्यांनी आज कलेक्टर ऑफिसमध्ये लोकांनी पाहिलेली आहे आणि ही आमच्या कानावर येण्यापेक्षा जनतेच्या मात्र नक्की मनात आहे की ह्या अशा गोष्टी होऊ नये, लोकशाही पद्धतीने इलेक्शन व्हावं, परंतु लोकशाही ही भारतीय जनता पार्टीला मान्य आहे आणि लोकशाहीच्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व नेते काम करतात. जे करत नाहीत ते अशा गोष्टी करू शकतात असं.